स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं आपल्या Maths Pandhari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण पुढची ट्रिक्स घेणार आहोत. विषम संख्या दिली असता तुम्हाला एक विषम संख्या दिली आहे तर त्या विषम संख्येनंतर येणारी क्रमिक कोणती विषम संख्या कशी शोधायची, तर चला तुम्हाला मी ट्रिक्स सांगणार आहे. पाहिजे असणारी म्हणजेच आवश्यक असणारी विषम संख्या बरोबर आवश्यक असणारी जी तुम्हाला शोधून काढायची एक्झाम्पलमध्ये आवश्यक असणारी विषम संख्या बरोबर दिलेली विषम संख्या, दिलेली विषम संख्या, उदाहरणार्थ कोणती विषम संख्या दिली ती दिलेली विषम संख्या अधिक दोन एन. एन म्हणजे तुम्हाला कितवी विषम संख्या पाहिजे तो आकडा, एन म्हणजे एनवी विषम संख्या तो अंक. तर चला ही ट्रिक्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. आपण एक्झाम्पल सोडवणार आहोत, परंतु हे सगळं काही जाणून घेण्यापूर्वी तुम्हाला करायचं आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब. अशा दररोज मेथड्स तुम्हाला नवीन नवीन मेथड्स तुम्हाला आपल्या यूट्यूब या शॉर्ट व्हिडिओजमध्ये नक्की तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. तर चला आपण एक्झाम्पल सोडूया. आपल्या एक्झाम्पलमध्ये सात ही एक तुम्हाला विषम संख्या दिली आहे, ही दिलेली विषम संख्या आहे सात अधिक दोन एन. एन म्हणजे जी विषम संख्या आपल्याला शोधायची आहे, तर सात नंतर क्रमिक आठवी विषम संख्या कोणती म्हणजे दोन गुणिले आठ येईल. आठवी संख्या शोधायची आहे आपल्याला, तर सात अधिक या दोघांच्या मध्ये असतो गुणाकार, आठ दोन्ही सोळा, सोळा आणि सात तेवीस. तर सात नंतर क्रमाने येणारी आठवी विषम संख्या असेल तेवीस. तुम्ही टॅली करू शकता. हा ही एक विषम संख्या सात, सात नंतरची पहिली विषम संख्या नऊ, नंतर पुढे अकरा, याप्रमाणे ही पहिली विषम संख्या आहे, ही दुसरी आहे, याप्रमाणे आठवी विषम संख्या पहा बरोबर तेवीस आलेली असेल. तर चला धन्यवाद. मला पूर्ण खात्री आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा.